संजय sanjay gandhi niradhar योजनेच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. राज्यामध्ये जे निर्वासित आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणीच नाही अशा लोकांकरता गेल्या अनेक वर्षापासून sanjay gandhi niradhar योजना ही योजना आपण राबवत आहे. ही योजना निरंतर स्वरूपाची आहे. ही काही एका पर्टिक्युलर त्या तिथपर्यंत आता झाल्या दोन हजार पाच पर्यंत किंवा दोन हजार पंचवीस पर्यंत आपण नावं घेतले आणि त्यांना अनुदान लागू केलं असं नाही आहे. ही निरंतर योजना आहे. या प्रश्नाचा आशय हाच आहे की एक तर पैसे ज्या लाभार्थ्यांना वेळेवर मिळाले पाहिजे, प्रत्येक महिन्यामध्ये मिळाले पाहिजे, ते प्रश्न ते त्यांना पैसे मिळत नाही. इथे जरी उत्तर दिलेलं असेल तरी पण असे अनेक लोक आहेत की ज्यांना सातत्याने दर महिन्यामध्ये पैसे मिळत नाही. दुसरा प्रश्न असा आहे की ज्यांना नव्यानं या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या सर्व लाभार्थ्यांना जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सातत्याने त्यांना खेट्या मारावं लागतात, चकरा मारावं लागतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी या योजनेच्या संदर्भामध्ये माहितीसुद्धा मिळत नाही. ज्या त्या ठिकाणी या आधार कार्डसोबत लिंक करण्यासाठी जे लोक त्या ठिकाणी जातात तर त्यांनासुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मदत मिळत नाही. आणि म्हणून असे अनेक लोक आहेत अजूनही राज्यामध्ये जे या योजनेपासून जे वंचित राहिलेले आहे. आमची मागणी आहे किंवा आमचा प्रश्न आहे या निमित्ताने आहे की ही sanjay gandhi niradhar योजना जी आहे त्याला आणखीन व्यवस्थित कार्यान्वित करण्यासाठी सरकार काही उपाययोजना करणार का?
आपल्या राज्यात त्रेचाळीस लाख सतरा हजार सातशे आणि सतरा एवढे ह्या योजनेचे लाभार्थी होते. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकारनं थेट डी बी टीद्वारे पैसे देण्याचा जो काही निर्णय घेतला, मग त्या योजना असतील किंवा ह्या संजय गांधीच्या योजना असतील, त्या पद्धतीनं एक सहा महिन्यापासून आत्तापर्यंत चाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी लोक ह्या आधार लिंक झालेत आणि दोन लाख अडुसष्ट हजार सातशे एकोणतीस लोक ही आधार लिंक झालेले नाहीत आणि म्हणून त्यांचे पैसे देण्याला अडचण कुठल्याच प्रकारची नाही आहे. कारण केंद्र आणि राज्य सरकार जरी पैसे देत असेल, केंद्राकडून निधी येण्यासाठीचा उशीर होतो, परंतु ती त्या निधीची वाट न पाहता राज्य सरकार हे विशेष सहाय्य म्हणून त्या ठिकाणी देतं. परंतु माझी तर ह्या निमित्तानं मी स्वतः अनेक वेळा व्हीसीद्वारे महसूल आयुक्त असतील, सगळे कलेक्टर असतील, त्यांच्याबरोबर व्हीसीद्वारे वगैरे सगळ्याच बैठका घेऊन आणि काही एन जी ओज आहेत त्यांनासुद्धा आपण सांगितलं का बाबा ह्या लोकांना जरा मदत करा, का अनेकांचे थंब उमटत नाहीत, आधार लिंक होत नाही. विशेषतः जे महारोगी कुष्ठरोगी आहेत ते असतील किंवा काही महिला किंवा पुरुष हे सतत हातानं खोदण्याचं, कारण मी सुद्धा त्या भागात काम करतो, मजुरीवर रोज जो काम करतो त्याच्या बऱ्याच लोकांच्या हातांना भेगा जाऊन त्या ठिकाणी त्यांचे थंब वगैरे उमटत नाही. तर अशा लोकांना काहींना तशा पद्धतीची मदत आपल्याही माध्यमातून त्या ठिकाणी होण्याची गरज आहे. कारण दोन लाख अडुसष्ट हजार जे काही आपण म्हणतो त्याच्यात काही मृत व्यक्तींचा सुद्धा त्याच्यात बेरीज आहे, त्याच्यामुळं ही संख्या तशी कमी झालेली आहे. परंतु माझी विनंती राहील आमदार महोदयांना देखील का आपणही जाऊन असे कॅम्प वगैरे करण्यासाठी अधिकारी लेवलला तशा सूचना दिलेल्या आहेत. आपणही नवीन लाभार्थ्यांच्या बाबतीत जर सांगितलं तर आपण अडतीस लाख तीस हजार लाभार्थ्यांना डिजिटल पोर्टलद्वारे देतो, आता चाळीस लाख झाले.
सरकारने डी बी टीद्वारे मानधन जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्गीकरण करण्याचा एक अतिशय चांगली मोहीम कौतुकास्पद आहे. परंतु त्यामुळे काय झालंय की अनेक ठिकाणी अनेक लोकांचे आधार कार्ड अद्ययावत नाही आहे आणि बँकेशी आधार कार्ड संलग्न सुद्धा झालेले नाही. तर आपण तर हिंगोली जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री सुद्धा आहात. हिंगोली जिल्ह्यातच असे बरेचसे लाभार्थी आहे जे अजूनही म्हणजे संजय गांधी योजनेचेच नाही तर अपंग योजनेचे असतील, विधवा यो विधवा अनुदान असेल, तर अनेक लाभार्थी अजूनही वंचित राहिलेले आहे. तर आपण लवकरात लवकर ही जी युद्ध उत्तरामध्ये दिलेलं आहे की युद्ध पातळीवरती विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे आधार कार्ड आणि बँक खातं संलग्नीकरण करण्याचं, तर ही जी मोहीम आहे ही आपण लवकरात लवकर किती दिवसात पूर्ण कराल? कारण पाच महिने झालेले आहे, अनुदान रखडलेलं आहे, त्याच्यामुळे आपण टाइम लिमिट सांगा की किती दिवसामध्ये मोहीम आपण पूर्ण करून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्गीकरण कराल. धन्यवाद सभापती महोदय.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी तेच सांगितलं की आपल्याला सर्वांना त्याच्यात सहभागी राहून आधार लिंक करण्यासाठी ज्या ज्या म्हणून अडचणी येत असतील, विशेषतः झोपडपट्ट्या शहरांमधल्या त्या ठिकाणची संख्या जास्त दिसते, खेड्यातली जिथं मजूर वर्ग आहे तिथली संख्या जास्त दिसतात, तर त्यांना ते कशा पद्धतीनं अडचणी येतात, त्याच्यातून काय मार्ग काढता येईल का ते आधार लिंक होतील. काय पैशांचा प्रश्न नाही आहे, फक्त आधार लिंक आधार डी बी टीद्वारे देण्याच्या संदर्भातला जो निर्णय झाला आहे तो चांगल्यासाठीच झालेला आहे. कारण आज पूर्वी जेव्हा आधार लिंक नव्हतं त्यावेळेला मी बघितले सदन सन्मान्य शिंदे साहेबांनी सांगितलं होतं का आधार लिंक नव्हतं तेव्हा खूप चुकीच्या पद्धतीनं वाटप होत होत होतं आणि ते होऊ नये म्हणून चांगल्यासाठी केलेली बाब आहे. तर माझी पुन्हा पुन्हा विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवला तर शंभर टक्के आधार लिंक जर केले तर पैशाचा प्रश्न येणारच नाही.